शेतकरी मित्रांनो, हरभरा सिलेक्शन वन हा इथं आज आपण बघत आहात. सिलेक्शन वन आता बघा, हा एवढा चार एकरचा प्लॉट आहे. ह्या चार एकरच्या प्लॉटमध्ये आपल्याला फक्त इथं एक झाड दिसायला वाळलेलं, बाकी कुठं दिसते का बघा. याचा अर्थ ही व्हरायटी मर मर जी असते त्याला बळी पडत नाही बघा इथं. आणि सिलेक्शन वन या व्हरायटीचं विशेष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ही अडीच फुटावर किंवा तीन फुटावर किंवा चार फुटावर पेरावं लागते. आणि आता ही व्हरायटी इथं अडीच फुटावर आपण पेरलेली आहे. आणि सध्याची जी परिस्थिती आहे तर ही सध्याची परिस्थितीला भरपूर फूल, फळफांद्या, कळी अवस्था, फुलांची अवस्था भरघोस आहे. हे इथं बघून घ्या, भरघोस आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला जे फवारणीचं नियोजन आहे तर यावेळेस आता आपण कुठली कुठल्या प्रकारची आता फवारणी करायची आणि आता या अवस्थेमध्ये फुलगळ होऊ नये आणि फूल जर असेल तर लवकर त्या फुलाचं घाट्यामध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि कळीचं फुलात रूपांतर झालं पाहिजे. कळी पण गळून नाही गेली पाहिजे आणि फूल पण गळाले नाही पाहिजे. तर यासाठी काय करायचं, तर आता बघा इथं जमिनीला भेगा पडलेल्या आहेत, पाणी देऊन साधारणतः पंचवीस दिवस झाले आहेत. तरीही आपल्याला अजून आठ दिवस जोपर्यंत पाणी द्यायचं नाही, जोपर्यंत थोडेफार आपल्याला घाटे दिसले पाहिजे. म्हणजे आपण त्यानंतर थोडंसं दोन घंट्याचं हलकं पाणी जर दिलं स्प्रिंकलरने तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला दाणा भरण्यासाठी ते पाणी कामी पडेल. हे बघा इथं भरपूर फुलाची अवस्था आहे, कळ्याची अवस्था पण आहे आणि कुठं कुठं अळी असेल तर आपल्याला त्यासाठी पण नियोजन करावं लागेल. तर यासाठी काय करायचं, तर सु सुरुवातीला आता ही फूल आणि कळी टिकून राहिली पाहिजे आणि लवकर जास्तीत जास्त आपल्याला घाटे मिळाले पाहिजे आणि उतारा आपला वाढला पाहिजे. त्यासाठी जर आपण नैसर्गिक शेती करत असाल तर दशपर्णी अर्क हे एक लिटर आपण पंधरा लिटर पाण्यात आणि सोबत एक लिटर आंबट ताक पंधरा लिटर पाण्यात टाकायचं. आणि जर नैसर्गिक शेती करत नसाल, रासायनिक करत असाल तर या अवस्थेमध्ये आता कुठलंही मिसळ करायची नाही, फक्त दोनच आपल्याला औषधी घ्यायची आहेत. पंधरा लिटर पाण्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट दहा ग्राम आणि नेटिओ दहा ग्राम हे दोन पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण फवारा घ्यायचा आणि त्याच्यानंतर बारा दिवसांनी परत आपल्याला असाच हाच फवारा पुन्हा घ्यायचा. म्हणजे आपल्याला ताबडतोब घाट्यामध्ये रूपांतर होईल, दाणा चांगला जाड भरेल आणि भरपूर घाटे आपल्याला पाहावयास मिळतील. कुठलीही कळी फूल पिवळं पडून गळणार नाही आणि परिपूर्ण फुलाचं कळीचं कळीचं फुलात रूपांतर, फुलाचं घाट्यात रूपांतर लवकरात लवकर होऊन आपल्याला परिपूर्ण आपल्याला माल इथं आलेला दिसेल. तर ह्यासाठी आपण नेटिवो दहा ग्राम, इमामेक्टिन बेन्झोएट दहा ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून आपण फवारा घेऊ शकतो आणि तीच फवारणी पुन्हा परत दहा ते बारा दिवसांनी परत घ्यायची. आणि जर आपल्या भागात नेटिवो भेटत नसेल कृषी केंद्रामध्ये तर प्रायझर हे सुद्धा आपण घेऊ शकतो बारा मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये.